शब्बीर हुसेन शेख, मनमाड शहरातील नागरिक, समाजसेवक आणि यूट्यूब पोर्टल चॅनल पत्रकार. आज लाईव्ह येण्याचे कारण असे आहे की मनमाड शहराची निरंतर वाहतूक कोंडी. हा वाहतूक कोंडीचा प्रश्न असा आहे की येव मा मा मालेगावकडून येणारे वाहन आणि येवला शहरकडून येणारे वाहन हे फक्त मनमाड शहराच्या आत अडकतात आणि वाहतूक कोंडी होते. आणि मागे जर मनमाड शहरामध्ये जी वाहतूक कोंडी होते ती त्या कोंडीमुळे वाहनांची लाईन लागते. मात्र जास्त म्हणजे जी वाहतूक कोंडी ती फक्त मनमाड शहराच्या आत होते, पण मनमाड शहराच्या बाहेर होत नाही. आणि वाहतूक कोंडी होण्याचं प्रमुख कारण असं आहे की मनमाड शहरातील जे जे आतील राष्ट्रीय महामार्ग आहे त्या महामार्गाला मोठ्या प्रमाणात आ वाढीव अतिक्रमण झालेलं आहे आणि त्या वाढीव अतिक्रमणाच्या समोर वाहने उभी केली जातात. काही वाहनांचे वाहनस्थळ आहे तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी होती. जर हे वाढीव अतिक्रमण काढलं गेलं तर ही वाहतूक कोंडी जी होते निरंतर, ही वाहतूक कोंडी ही सुरळीत होणार आहे. मात्र ही वाहतूक कोंडी जाणीवपूर्वक काढली जात नाही. या पलीकडचं कारण असं आहे की आज राज्य सरकार महाराष्ट्र राज्याचं सर्वांगीण विकास करण्यासाठी, नागरिकांना सोयीसुविधा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात कोट्यवधीचा निधी देत आहे. आज नांदगाव तालुक्यामध्ये जी कामं होत आहे ती राज्य शासनाच्याच निधी अनुसार होत आहे. हा जो वाहतूक कोंडीचा प्रश्न आहे हे नगर परिषदचे मुख्य अधिकारी शेषराव चौधरी साहेब दोन दिवसात मोकळं करू शकतात, ही वाहतूक कोंडी सुरळीत करू शकतात. त्यांनी या करण्या याकरिता जे वाहतूक वाहतूकची जी सुरळीत करण्यात त्यांनी जे अतिक्रमणधारक होते त्यांना नोटीससुद्धा बजावली होती, मात्र त्यांनी अतिक्रमण काढलंच नाही. या पलीकडचं कारण असं आहे की राज्य शासनाला वारंवार ही वाहतूक कोंडीचा फोटो व्हिडिओ दाखवून राज्य शासनाकडून मोठा मोठा आर्थिक म्हणजे मोठा निधी घ्यायचा आहे आणि त्या निधीमधून एक उड्डाण पूल किंवा बायपास तयार करायचा आहे, म्हणून ही वाहतूक कोंडी सुरळीत केली जात नाही असं हेतुपूर्वक मनमाड शहरामध्ये वाहतूक कोंडी केली जात आहे. जर मुख्य अधिकारी साहेबांनी ही वाहतूक कोंडी जी वाढीव अतिक्रमण आहे ते काढलं तर नक्कीच ही वाहतूक सुरळीत होणार आहे. मात्र हे लक्षात घ्या तुम्ही की जे ही वाहतूक कोंडी ही जाणीवपूर्वक केली जात असून राज्य शासनाकडून मोठा आर्थिक निधी मिळवायचा आहे म्हणून ही केली जात आहे. लोकन्याय लढा न्यूज, शब्बीर शेख.